प्रायोजक राजयोग पेंट्स, आनंद तुमचा, रंग आमचा.
राज्याच्या विधानसभेच्या हंगामी अध्यक्षपदी भाजपचे आमदार कालिदास कोळंबकर यांची नियुक्ती. राज्यपाल CP Radhakrishnan यांनी दिली शपथ. कोळंबकर नवनिर्वाचित आमदारांना देणार शपथ. 11 डिसेंबरला नव्या सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार. भाजपचे 11 ते 12, शिवसेनेचे 9 ते 10, राष्ट्रवादीचे 8 ते 9 मंत्री शपथ घेणार असल्याची माहिती. तर 2 दिवसात महायुतीचे किती जण शपथ घेणार यावर अंतिम निर्णय. 7 ते 9 डिसेंबरपर्यंत विधानसभेचं विशेष अधिवेशन. नवनिर्वाचित आमदारांचा शपथविधी आणि विधानसभा अध्यक्षांची होणार निवड. भाजपनं Eknath शिंदेंशिवाय शपथविधीची तयारी केली होती, खासदार संजय राऊतांचा दावा. तर धरून सोडून शपथविधी या चर्चा पोकळ, शिरसाट यांचं प्रत्युत्तर. मुख्यमंत्री पदासाठी रस्सीखेच सुरू होती. काल कसाबसा शपथविधी पार पडला. महायुती सरकारच्या शपथविधीवरून राऊतांचा टोला. 1 जानेवारीपासून लाडक्या बहिणींना 2100 रुपये द्या, नवनिर्वाचित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडे सुप्रिया सुळेंची मागणी. 5 जानेवारीपर्यंत मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावावा, जरांगे पाटलांची सरकारकडे मागणी, नाहीतर पुन्हा आंदोलन उभं करण्याचा इशारा. पाटण्यात BPSC उमेदवारांवर लाठीचार्ज, अनेक जण जखमी. पोलिसांनी आंदोलकांना जबरदस्तीनं रोखण्याचा प्रयत्न केल्यानं उमेदवार आणि पोलिसांमध्ये बाचाबाची. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सावंतवाडी ते दोडामार्ग या सह्याद्रीच्या पट्ट्यात तब्बल 8 पट्टेरी वाघांची नोंद, 5 मादी 3 नर वाघांचा समावेश.